नमस्कार. पेन्शनधारकांसाठी आताची मोठी बातमी. पेन्शनधारकांना इतक्या टक्क्यांनी पेन्शन वाढ मिळणार, जाणून घ्या महत्त्वाची अपडेट. सविस्तर बातमी जाणून घेऊयात, पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, जेणेकरून सर्व महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग पाहूया महत्त्वाची अपडेट. पेन्शनधारकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष महत्त्वाचे ठरणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पेन्शन नियमांमधील मोठे बदल अंमलात येणार आहेत, जे पेन्शनधारकांच्या आर्थिक जीवनात केवळ स्थिरता आणणार नाहीत तर त्यांची आर्थिक सुरक्षा देखील सुनिश्चित करतील. यामध्ये E P S ninety five पेन्शनधारकांसाठी सुधारणा, पेन्शन वाढ योजना आणि शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्के पेन्शन बहाल करणे यांसारख्या अनेक महत्त्वाच्या बाबींवर चर्चा केली जात आहे. पेन्शन हा घटनात्मक अधिकार आहे. केरळ उच्च न्यायालयाने नुकतेच एका ऐतिहासिक निकालात स्पष्ट केले आहे की पेन्शन हा घटनात्मक अधिकार असून तो कोणत्याही सरकारच्या इच्छेवर अवलंबून नसावा. हा अधिकार राज्यघटनेने दिलेला आहे आणि आर्थिक कारण सांगून तो थांबवता येणार नाही. निवृत्तीवेतनधारकांना जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे त्यांच्या पेन्शनपासून वंचित ठेवता येणार नाही, असेही उच्च न्यायालयाने म्हटलेले आहे. यासाठी मानवतावादी दृष्टिकोन अवलंबत बँकेचे अधिकारी स्वतः पेन्शनधारकांच्या घरी भेट देतील, पडताळणी करतील आणि जीवन प्रमाणपत्र सादर करतील, अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. या निर्णयामुळे विशेषतः जे वृद्ध पेन्शनधारक त्यांच्या आरोग्याच्या समस्यांमुळे बँकेला भेट देऊ शकत नाहीत, त्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. आता आपण पाहूया किती टक्के पेन्शन ही मिळणार आहे. तर शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्के पेन्शन. सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतनधारकांना त्यांच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्के पेन्शन मिळावी, अशी मागणी भारत पेन्शनर्स सोसायटीने पुन्हा एकदा सरकारसमोर ठेवलेली आहे. सध्या त्यांना केवळ पन्नास टक्के पेन्शन मिळते, जे त्यांच्या निवृत्तीनंतरच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे नाही. ही मागणी देखील महत्त्वाची आहे, कारण पूर्वी पेन्शनधारकांना सत्तर टक्के पेन्शन मिळायची, जी इंदिरा गांधीच्या सरकारने कमी करून पन्नास टक्के केली. आता वेळ आली आहे की या धोरणात सुधारणा करून पेन्शनधारकांना त्यांच्या हक्काचा पूर्ण लाभ मिळावा. वयानुसार पेन्शन वाढ. पेन्शनधारकांसाठी आणखी एक मोठा प्रस्ताव चर्चेत आहे. वयानुसार पेन्शन वाढीची मर्यादा कमी करावी, अशी मागणी इंडिया पेन्शनर्स सोसायटीने केंद्र सरकारकडे केली आहे. सध्या हा लाभ वयाच्या ऐंशी वर्षानंतर उपलब्ध आहे, ज्यामध्ये पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली जाते. हा लाभ वयाच्या पासष्टव्या वर्षापासून लागू व्हावा, असा सोसायटीचा प्रस्ताव आहे. हे पाऊल पेन्शनधारकांच्या जीवनात नवी ऊर्जा आणि सुरक्षितता आणेल. या धोरणाची अंमलबजावणी झाल्यास वृद्ध पेन्शनधारकांना आर्थिक मदत होईलच, शिवाय जगण्याची इच्छाशक्तीही वाढेल, असा विश्वास पेन्शनर सोसायटीने व्यक्त केला आहे. पेन्शनधारकांना नवीन नियमांचा फायदा कसा होईल? एक सी पी पी एस प्रणाली अंतर्गत पेन्शनधारक त्यांच्या सोयीनुसार कोणत्याही बँकेतून पेन्शन काढू शकतील. दोन, प्रणालीत सुधारणा करून उच्च निवृत्ती वेतनाचा लाभ जलद गतीने मिळेल. तीन, वयानुसार पेन्शन वाढवल्यास पेन्शनधारकांचा आर्थिक भार कमी होईल. आणि चार, पेन्शनधारकांना बँकेकडून घरबसल्या पडताळणी करून घेणे सोयीचे होईल. तर पेन्शनधारकांसाठी आजची ही महत्त्वाची अपडेट होती. ही अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.